सध्या महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे ते सध्या खूपच जास्त चर्चेत आहे, ते म्हणजे त्यांची होत असलेली पंचवार्षिक निवडणूक. या निवडणुकीमध्ये वेगवेगळे जे खेळ संघटना आहेत त्यांना वगळण्यात आले, त्यावरून एक वेगळाच वाद सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने देखील ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे त्याच्यावरती आरोप केला आहे. तो आरोप म्हणजे आमची जी संलग्नता आहे असोसिएशनसोबतची ती नियमबाह्य पद्धतीने रद्द करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आपल्या आता आपल्यासोबत कुस्तीगीर परिषदेचे सदस्य आहेत. दादा, नेमकी काय तक्रार आहे, नेमकं काय चाललंय बरं?
आम महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद ही संलग्न आहे. तर ती आमची संलग्नता चुकीच्या पद्धतीने काढल्यामुळं आम्ही इथं सर्व पदाधिकारी गोळा झालेलो आहे आणि त्यांना आता आम्ही सांगणार आहे की आमची संलग्नता ही चुकीच्या पद्धतीने काढल्यामुळं वाद आमचा हा निर्माण झालेला आहे आणि ज्या संघटने संलग्नच नाही आहेत त्या संघटना तिथं येऊन भांडत आहेत. स खरी संलग्नता ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची सत्तर वर्ष झालं ही आमची परंपरा चालू आहे.
काय कारण सांगण्यात आले जे संलग्नता आहे ती नियमबाह्य, म्हणजे तुम्ही म्हणताय नियमबाह्य पद्धतीने रद्द करण्यात आली, काय कारण त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे?
त्यांच्याकडनं कोर्टाच्या वादाचं कारण सांगण्यात आलेलं आहे, पण मला ते कारण योग्य वाटत नाही आहे. काही मला त्याच्यावर राजकीय दबाव त्यांच्यावर असणार असं मला आम्हाला असं वाटत आहे.
कोण टाकते राजकीय दबाव?
तसं अजून काय आम्हाला नावं कुणाची कळली नाहीत, पण कळली तर आम्ही नक्की सांगू.
बरं. अ, आता जे आपण चाललंय म्हणजे बघतो की एकीकडे अ, भोंडवे साहेब जे आहेत कार्याध्यक्ष कुस्तीगीर संघटनेचे, ते काल आंदोलन करत होते, उपोषण करत होते, निवडणुकीवरून सध्या बराच वाद चालू आहे. तर आणि एकीकडे आता तुम्ही म्हणताय आमची संलग्नता काढून घेण्यात आली, तर हे सगळे वाद जे आहेत, त्या तक्रारी ज्या आहेत त्या आत्ता आत्ता कसं काय समोर यायला लागल्यात, काय त्याच्या पाठीमागचं कारण वाटतं बरं?
नाही, काय झालंय की ऑलिम्पिक संघटनेची जी पंचवार्षिक निवडणूक आहे, या निवडणुकीसाठी जे काही संलग्निक संघ असतात यांचे मतदार त्या ठिकाणी येतात आणि ती निवडणूक पार पडते.
हम्म. हम्म.
तर या निवडणुकीच्या पूर्वी जी काही चाचपणी होती किंवा आपण छाननी म्हणतो, त्याच्यामध्ये काय झालं की जे संघ यायला पाहिजे होते, मला वाटतं कुस्तीसोबत अजून चार पाच संघ पण बाहेर ठेवलेत, पण कुस्तीचा जो मूळ संघ बाहेर ठेवला तो आमचा संघ आहे, महाराष्ट्र कस राज्य कुस्तीगीर परिषद, ज्याला की गेली स्थापने पूर्वीपासून आणि स्थापनेनंतरही संलग्नता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आमची जी संलग्नता बिफोर इलेक्शन यांनी जी काढलेली आहे तिची कारणं त्यांनी जी सांगितलेली आहेत ती आम्हाला तेवढ्या ताकदीची वाटत नाही आहेत. कारण आमचा राष्ट्रीय कुस्ती संघाशी जो काही कोर्टात वाद आहे हा वेगळ्या लेवलला आहे, परंतु आमची जी संलग्नता गेली कित्येक वर्ष महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनबरोबर आहे त्याच्यात आम्ही कुठेही कमी नाही आहे. किंवा त्यांच्यासाठीच्या ज्या स्पर्धा असतील मुलांच्या ज्या काही घेण्याच्या स्पर्धा असतील ह्या आम्ही सर्व पूर्तता करतच आहोत. शिवाय त्यांच्या प्रत्येक नियमाचं आम्ही उल्लंघन असं केलेलं नाही आहे, कुठेही आमचा ड्रॉबॅक असा नाही आहे. तरी देखील आमच्या पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांनी जी आमची संलग्नता रद्द केलेली आहे ही चुकीच्या माध्यमातून केलेली आहे, चुकीच्या पद्धतीने केली आहे, जी की त्यांच्या घटनेने घटनेने देखील त्यांना अधिकार दिला नाही. तर अशा पद्धतीमध्ये त्यांनी आम्हाला आमची संलग्नता परत द्यावी याच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा एकत्र येऊन त्यांच्याशी विनवणी अर्ज किंवा योग्य हां आम्ही करूच त्यासाठी. परंतु हे जे तुम्हाला वाटतं की हे अचानक वरती आले, तर हे अचानक वरती आलेलं नाही आहे. कुस्ती असेल किंवा इतर खेळ असेल याच्यातली भांडणं ही वर्षानुवर्ष चालू आहेत, फक्त ती आजपर्यंत कोर्टानेच क्लिअर केलेली नाही आहेत. त्याच्यामुळे त्या संघटनांना तुम्ही तुमच्या लेवलवर डिसॅफिलेट करू नका आणि कुस्तीगिरांचं भविष्य धोक्यात आणू नका, अशी एक माझी विनंती आहे.
तरी पण प्रश्न तोच राहतो की संलग्नता जी असते ती स- दोन्ही दोन्हीकडून असते ना, मग ते एकतर्फी निर्णय घेतायत का?
हो. नाही नाही
तुमची कुठेच परवानगी, तुमच्याशी कुठं त्याच्यात डिस्कशन दिसत नाही असं तुम्ही म्हणता.
डिस्कशन हो बरोबर आहे. त्यांनी झूम मीटिंग केली, झूम मीटिंगवरती फिजिकली मीटिंग करायला हवी होती. आमच्याकडे असलेले पुरावे, आमच्याकडे असलेले हे सगळे त्यांनी तपासलं असता त्यांनी इमर्जन्सी म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी जो कालावधी द्यायला पाहिजे आम्हाला की आमची आज चुका सांगायला, हा कालावधी न देता अशा बऱ्याच काही आमच्या वकिलांनी सांगितलेले मुद्दे, असे बरेच मुद्दे आहेत की त्यांना आम्हाला एवढ्या इमिजिएट आम्हाला त्यांना रद्द करता येऊ शकत नाही. इलेक्शनच्या माध्यमातून त्यांनी केलंय का आणि कशाने केलंय ह्याची अजून निष्पन्नता आम्हाला झालेली नाही. परंतु आम्हाला असं वाटतं की ही संलग्नता जी आहे ही यांनी आम्हालाच कंटिन्यू करावी आणि त्यासाठी आम्ही पात्र आहोत.
आता याचे ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आपले अजित पवार आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला का? किंवा त्यांच्याशी बोलण्याआधी सरचिटणीस शिरगावकर आहेत ज्यांच्यावर सध्या भ्रष्टाचाराचे बरेच आरोप होत आहेत, त्यांच्याशी चर्चा करण्याचा काही प्रयत्न केला का? त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
हे बघा, हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद ही आता नवीन इलेक्ट झालेली बॉडी आहे. याच्यामध्ये सगळे निर्णय हे बसून होतात. आज तुम्ही पाहत असाल तर आमचे सगळे पदाधिकारी याच्यावर काय चर्चा करायची याच्यासाठी एकत्र झालेले आहेत. आमचे सरचिटणीस विजयजी बराटे असतील, आमचे उपाध्यक्ष काका पवार असतील, आमचे चीफ पॅटर्न असतील, जी काही जुनी मंडळी आहेत ही सगळी आज एकत्र आलेली आहेत. आमच्या बॉडीचे जे वकील आहेत त्यांनी देखील याच्यावर अभ्यास केलेला आहे आणि या सगळ्यांचं बोलणं नामदेव शिरगावकर असतील यांच्याशी झालेलं आहे. आता अजितदादाशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करूच, परंतु तत्पूर्वी हे आम्ही सर्वजणांनी सरचिटणीस नामदेव शिरगावकर यांच्याकडे पोहोचवलेलं आहे आणि आम्ही आमची झालेल्या अन्यायाची दाद मागणारच आहोत इथून पुढं.
बरं, आता इथून पुढे तुमची भूमिका कशी असणार आहे जर तुम्हाला न्याय किंवा तुमचा दाद मिळाला नाही तर?
आम्ही आमचं अ, सरळ आहे, आत्ता नामदेव शिरगा शिरगावकरांकडे परत दाद मागणार, तिथं नाही दाद मिळाली आम्ही अध्यक्षांकडे जाणार आणि अध्यक्षांकडे नाही मिळाली तर आम्ही सर्व बसून परत कोर्टाचंही पायरी ठोठावण्याची आमची तयारी आहे त्या अ, संदर्भामध्ये. कारण बिफोर आम्ही दोन तीन प्रकरणामध्ये कोर्टात न्यायालयीन प्रक्रियेमध्येच आहोत. सो अजून एखादी प्रक्रिया आम्हाला ही करावीच लागेल आमच्यावर झालेल्या अन्यायाला दाद फोडायला.
नक्कीच आता आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे काही सदस्य होते. त्यांची जी संलग्नता आहे ती रद्द करण्यात आलेली आहे आणि ही संलग्नता रद्द करण्याचा निर्णय जर रद्द केला नाही तर आम्ही कोर्टाची पायरी नक्कीच चढू असा इशारा त्यांच्याकडून देण्यात आला आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.